नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज इथे आपण स्पेशली म्हणजे कंबाईन पूर्व परीक्षा 2024 आणि जेवढे काही कंबाईन करणारे विद्यार्थी आहेत तर त्या सगळ्यांना अतिशय फायदेशीर ठरेल अशा प्रकारचा एक छोटासा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. बऱ्याच दिवसांपासून आपल्याला व्हिडिओ नाही बनवायला मिळाला. सो 2-3 वर्ष झाली आपण परीक्षेची तयारी करत आहोत, आपण अभ्यास करत आहोत, आपण 2-3 वर्ष झालं आपण पूर्वपरीक्षा देत आहोत. आपण 19 पासून 20 पासून तयारी करतोय, 18 पासून 17 पासून तयारी करत आहोत आणि पूर्वपरीक्षेचा आपला जो प्रिलियम्स आहे तर ती प्रिलियम्सच आपली निघत नाहीये. ठीक आहे, प्रिलियम्स निघली आहे आणि मेन्समध्ये काहीतरी राहतंय तर त्याची स्ट्रॅटेजी वेगळी आहे, त्याचा जो प्लॅन असेल किंवा त्याची जी पद्धत असेल, त्याचा फोकस करण्याचा जी पद्धत असेल, त्याची स्ट्रॅटेजीच आपण म्हणू तर ती वेगळी असेल. पण जर आपली पूर्वपरीक्षाच निघत नसेल, पूर्वपरीक्षाच आपण जर क्लिअर करत नसू, मग तुम्ही PSIची तयारी करत असाल, STIची तयारी करताय, ASOची तयारी करताय आणि आत्ता नव्याने ॲड झालेली सब रजिस्ट्रार, सो ती आत्ताच ॲड झालेली आहे, सो तिला आपण याच्यात अजून तिची आपण गणना करणार नाही, पण PSI असेल, STI असेल, ASO असेल याची आपण तयारी करतोय आणि आपली परीक्षा पूर्वपरीक्षाच निघत नाहीये, तर काय आपल्याला आपल्या अभ्यास पद्धतीमध्ये बदल करायला पाहिजे? तर जर तुम्ही एकाच पद्धतीने सतत अभ्यास करत आहात मागच्या एक वर्षांपासून आणि तुमच्या अभ्यासात तुम्ही आतापर्यंत काहीच जर बदल केलेला नसेल तर आत्ता ही वेळ आहे की तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये बदल करावाच लागेल. आणखीन एक गोष्ट की काही सवयी असतात आपल्या अभ्यासाच्या असतील किंवा आपल्या स्वतःमधल्या सवयी असतील की ज्या आपल्याला बदलायला अजिबात आवडत नाही. म्हणजे एखादा आपला मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा कोणीही आपल्याला सांगितलेलं असेल की अशा पद्धतीने केलं तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो किंवा अशा पद्धतीने अभ्यास केला तर हे होऊ शकतं किंवा या सवयी बदलल्या, हे बदललं तर असं होऊ शकतं, असं आपण खूप ऐकतो, पण ते आपण स्वतःवरती लागू करून घेत नाही. कारण आपण इतक्या म्हणजे असं रिजिड झालेलो आहोत या सगळ्या याच्यामध्ये की आपल्या ज्या सवयी आहेत तर त्या आपल्याला सोडाव्याशाच वाटत नाही आणि त्याच्यातच आपण इतकं कम्फर्ट झोन आपला झालाय, इतके कम्फर्टेबल झालेलो आहोत आपण की आपल्याला काहीही बदल करायचा नाही. हे आपल्या आत्म्याला म्हणजे आपल्या आतमध्ये आपल्याला माहिती आहे की मला बदलच करायचा नाहीये. भले मेंदूला किती वाटत असेल की मला असं करायचंय, मला तसं करायचंय, मी लवकर उठेन, मी अभ्यास करेन, मी असं करेन, प्रश्न सॉल्व्ह करेन, पेपर सॉल्व्ह करेन, सगळं करेन, पण त्यात आपण जातच नाही. का जात नाही? कारण आपला स्वभाव इतका रिजिड बनलेला आहे. जसं आपण मगाशी म्हणालो की आपण इतकं कम्फर्टेबल झालेलो आहोत आपल्या या सगळ्या सवयींमध्ये की इतक्या वाजता नाश्ता, इतक्या वाजता चहा, इतक्या वाजता जेवण, इतक्या वाजता मेस, इतक्या वाजता रूम, इतक्या वाजता झोपणं, इतक्या वाजता उठणं, की त्याच्यात अभ्यासाचा काय आहे मेळ तर तोच आपला लागत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या अभ्यास पद्धतीत बदल जर तुम्ही आता नाही केलात तर मग याच्यातून आपण बाहेर पडणार नाही.
आणखीन एक गोष्ट, जेव्हा परीक्षा जवळ यायला लागते तेव्हा भरपूर विद्यार्थी आहेत की जसं आत्ता आपली जी ही परीक्षा आहे संयुक्त पूर्व परीक्षा, कंबाईन पूर्व परीक्षा जी आहे आपली, तर ती आपली 16 जूनला आहे, बरोबर, 16 जून 2024. आणि त्याच्यावरती संपूर्ण डिटेल नियोजन जे असेल तर ते त्याचा पण व्हिडिओ येईल. पण इथं आत्ता 2-3 वर्ष झाली आहेत, अजून परीक्षेला 6 महिने राहिलेले आहेत, म्हणजे 6 महिने माझ्या हातात आहेत, 5 महिने तर आहेतच माझ्या हातात. आता फेब्रुवारी सुरू होईल 2-3 दिवसांमध्ये. सो माझ्याकडे खूप वेळ बाकी आहे आणि परीक्षा जवळ आल्यावरच मला अभ्यास करायचा आहे. ही जी एक मानसिकता आहे आपल्या सगळ्यांची, ती सगळ्यात पहिल्यांदा काढून टाकली पाहिजे की जेव्हा परीक्षेला 3 महिने राहतील, 2 महिने राहतील तेव्हाच मी सगळं करेन, तर तेव्हा अभ्यास होत नसतो. आणि त्यामुळे आत्ताच तुम्ही जो काही बदल कराल, आत्ता जो तुम्ही अभ्यास कराल या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, मे मध्ये तर तुम्हाला रिव्हिजन करायची आहे आणि जूनमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा आहे. आणि त्यामुळे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 3 महिन्यांमध्ये खूप जास्त अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. आता हा अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा सो त्याच्याबद्दल आपण बोलू. इथं आपण 2-3 attempt झालेत, पण अजून माझी पूर्वपरीक्षा पास होत नाही, तर त्यासाठीची स्पेशल स्ट्रॅटेजी जी आहे तर त्याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत की कसा अभ्यास करायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमचं बऱ्यापैकी वाचन झालेलं आहे, तुम्ही 2-3 वर्षांपासून वाचन करत आहात. सो वाचन आता ऑलरेडी आपलं वाचन झालेलं आहे. आता ज्यावेळेस आपण पुस्तक समोर धरतो तर आपल्याला इतका कंटाळा येतो की आपल्याला असं वाटायला लागतं की हे काय वाचायचं, हे मला येतंय, हे काय वाचायचं. सो वाचन माझं झालेलं आहे, पण या वाचनातला कुठला भाग मला नीट येतो आणि कुठला भाग मला नीट येत नाही हे आपल्याला माहीत नाही. आणि हे 100% सांगते, हे आपल्याला माहीत नाही. हे कधी माहीत होतं आपल्याला? जेव्हा आपण प्रश्न सॉल्व्ह करतो तेव्हा आपल्याला समजतं की अच्छा हे मी वाचलंय पण इथं माझं हे कन्फ्युजन आहे, अच्छा हे मी वाचलंय पण मला प्रश्न सोडवताना इथं मला कन्फ्युजन आहे. आणि त्यामुळे प्रश्न सोडवल्यानंतरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत की जे मी वाचलंय त्यातलं मला नक्की काय येतंय आणि त्यातलं मला नक्की काय येत नाही हे तुम्हाला या प्रश्न सोडवल्यानंतरच कळणार आहे. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची जी पद्धत आहे ज्याला आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग असं म्हणतो, जी तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर तुम्हाला अतिशय 90% तुम्हाला फायदा या मेथडने पडणार आहे. 10% प्रश्न वेगळेच येणार आहेत पण 90% तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता रिव्हर्स इंजिनिअरिंग करा म्हणजे काय, तर तुम्ही आता काय केलंय आणि तुम्ही कसा अभ्यास करायचा ते पण संपूर्ण मी तुम्हाला नियोजन देणार आहे इथे. तर बघा, आपण सकाळी उठलो, ठीक आहे, सकाळी उठल्यानंतर आपण आपलं सगळं आवरतोय आणि लायब्ररीमध्ये जातो. आणखीन लायब्ररीमध्ये गेल्यानंतर आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करतोय. जर समजा तुमचा तो भाग अतिशय कॉन्सन्ट्रेशनचा असेल, फोकस न होणारा वेळ असेल, कसाही तुमचा कसाही मूड असेल, थोडा वेळ तर आपण झोपेतच असतो जेव्हा आपण लायब्ररीमध्ये जातो तेव्हा, हे सगळ्यांच्या बाबतीत होतं. आणि जर नाश्ता करून जात असो तर आणखीनच झोपेत आपण असतो. पण मग त्यावेळेस तुम्ही काय करायचंय, त्या सुरुवातीच्या 3 तास कमीत कमी, जर तुम्ही 8ला लायब्ररीत जात असाल तर 11 वाजेपर्यंत, तुम्ही 7ला लायब्ररीत जात असाल तरी 10:30 वाजेपर्यंत, 8 8:30ला लायब्ररीत जात असाल तर 11 ते 11:30 वाजेपर्यंत तुम्हाला 2 ते 3 तास प्रश्न सोडवायचे आहेत. आता हे प्रश्न कुठले सोडवायचे, तर जो काही आपला 21,000चा प्रश्न संच आहे तर तो कुठल्याही पब्लिकेशनचा तुम्ही घ्या आणि 21,000चा प्रश्न सॉल्व्ह करायचा. आता कसं करायचं ते पण सांगते. एक टॉपिक घेतला की दुसरा टॉपिक दुसऱ्या विषयाचा नाही घ्यायचा. आता समजा मी विचार केला की मला पॉलिटीचा अभ्यास करायचा आहे, या पॉलिटीचा मी अभ्यास 8 दिवस करणार आहे, तर 8च्या 8 दिवस आपण काय करतो, टाइम टेबल करतो आणि 8 दिवस एक पुस्तक समोर घेतो आणि नुसतंच ते पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचत बसतो, जे की ते 8 दिवसात पूर्ण होत नाही. 100, 150, 200 पानांपर्यंत आपण येतो, मागचा भाग आपला वाचायचा तसाच राहतो. मग कळतं की 8 दिवस निघून गेले आहेत, पुस्तक काही वाचून झालं नाही, मग कंटाळा येतो त्या पुस्तकाचा, त्या पुस्तकाला आपण साईडला करतो, दुसरा विषय घेतो, पुन्हा सेम तसंच करतो आणि महिने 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 आपले याच्यातच निघून जात आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला जर इफेक्टिव्ह अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात बेस्टच मी म्हणेन ही मेथड आहे. काय करायचंय, एक टॉपिक वाचला, त्या टॉपिकचे मी 100 प्रश्न वाचणारच आहे. नुसते प्रश्न वाचायचे आणि त्याची उत्तरं वाचायचे, नुसते प्रश्न वाचायचे त्याची उत्तरं वाचायची, प्रश्न वाचायचे उत्तरं वाचायची. उत्तरं वाचायच्या आधी तो प्रश्न सोडवायचा आहे की मला हे येतंय का. इथं तुम्हाला कोणाला उत्तर नाही द्यायचंय. तुम्ही जरी उत्तर बघून केलं तरी तुम्हाला कोणाला सांगायचंय का की मी बघून उत्तर केलंय का माझ्या मनाचं केलंय की मला येतंय, नाही, तुम्हाला कोणाला नाही सांगायचं. आणि त्यामुळे प्रश्न वाचला, प्रश्न सोडवला, अच्छा खाली उत्तर बघितलं, अच्छा माझं हे चुकलंय, काय करायचंय, पेन्सिल घ्यायची, पेन्सिल, पेन नाही, तुमचा हायलायटर नाही, काहीच नाही, कलरचे पेन नाही, हिरवा पिवळा निळा काळा अजिबात नाही, पेन्सिल घ्यायची आणि पेन्सिलने त्या पेनच्या म्हणजे त्या प्रश्नाच्या बाजूला फक्त एक छोटासा स्टार करून ठेवायचा. का, कारण तो मुद्दा माझा कन्फ्युजिंग आहे. पुढे दुसरा प्रश्न सॉल्व्ह केला, तिसरा प्रश्न सॉल्व्ह केला, असं त्या टॉपिकचे तुम्ही 100 प्रश्न वाचणार आहात. याला टाइम ठरवून द्यायचा की 1 तास मी या एकाच टॉपिकचे प्रश्न वाचणार. दुसऱ्या तासामध्ये तुम्ही काय केलं, एक टॉपिक घेतला आणि पुन्हा तुम्ही त्याचे 100 प्रश्न वाचले. तुम्हाला खूप चांगला हा टॉपिक येतो, तुम्हाला 70 तुमचे प्रश्न बरोबर आले, 30च प्रश्न तुमचे चुकले, म्हणजे 30च ते मुद्दे जे असतील किंवा एकाच मुद्द्यावर वारंवार प्रश्न आलेले असतात, तर तोच मुद्दा मला येत नाही. तर तुम्हाला काय करायचंय, पेन्सिलने तिथे स्टार करायचंय आणि तिथं त्याला स्टार करून ठेवायचंय. असं तुम्ही कधीपर्यंत केलं तर 11:30 पर्यंत केलं. अतिशय जास्तीत जास्त इफिशियन्सीने हा भाग पूर्ण होत असतो, हा अभ्यास होत असतो. इतके प्रश्न तुमचे पाठांतर झाले, इतके प्रश्न तुमचे सॉल्व्ह करून झाले, इतके प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहिती झाली. आता तुम्हाला काय करायचंय, त्याच्यानंतर तुम्ही जेवण केलं, आराम केला, जो तुमचा जे काही असेल रुटीन ते तुम्ही केलं. त्यानंतर जेव्हा तुम्ही एकदम फ्रेश माइंडने ज्यावेळेस परत तुम्ही लायब्ररीमध्ये बसता, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं असतं की 4-5च्या नंतर जास्त अभ्यास व्हायला लागतो, असं खूप विद्यार्थ्यांच्या बाबतीत असतं, सगळ्यांचं नाही. सो त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जे काही हे 3 टॉपिकचे 300 प्रश्न समजा तुम्ही 3 तासामध्ये सॉल्व्ह केले, 300 नाही केले, 200 तर केले, तर हे जे 3 टॉपिक आहेत ते तुम्हाला नंतरच्या 2 ते 3 तासामध्ये वाचून काढायचे. समजा तुम्ही 4 वाजता अभ्यासाला बसलात तर 4 ते 7 मध्ये तुम्हाला ते 3 जे टॉपिक आहेत हे 3 टॉपिक तुम्हाला वाचून काढायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचे हे 3 टॉपिक झाले. ठीक आहे, एका दिवशी तुमचं हे 3 टॉपिक झालं. नंतरच्या वेळात तुम्ही काय करणार, तर 1 तास तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे मॅथ्स अँड रिझनिंग. हे कुठून करायचं, हे टॉपिक वाईज करायचं का? नाही, आपल्याला टॉपिक बिपिक सगळं झालंय, 2-4 वर्ष आपण सगळे टॉपिक करून झालोय, टॉपिक वाईज नाही करायचं. आयोगाचा जे प्रश्न आलेले त्या प्रश्नांनाच त्यातलेच 10 प्रश्न हे 1 तास घेऊन तुम्ही सॉल्व्ह करायचे. रात्री 1 तास तुमचं करंट वाचलं, झाला तुमचा दिवस पूर्ण. आणि हा जो तुमचा दिवस गेलाय की नाही पूर्ण, इतका जास्त तुम्हाला याचा आउटपुट मिळणार आहे. तुम्ही सलग असाच 8 दिवस ही सायकल कंप्लीट करायची, एक विषय तुमचा कंप्लीट करायचा, एका विषयासोबत तुम्ही मॅथ्स रिझनिंग करता, तुम्ही करंट करता, तर हा सगळा एक आठवड्यात तुमचा इतका जास्त आणि खूपच चांगला इफिशियंटली अभ्यास होणार आहे. आता काही विद्यार्थी असे म्हणतील की मॅडम आम्ही अजून आमचं वाचूनच झालेलं नाहीये, तर मग हे त्यांच्यासाठी नाहीये. हे कोणासाठी आहे? हे फक्त 2-3 अटेम्प्ट ज्यांचे झालेले आहेत, 3, 4, 5 अटेम्प्ट ज्यांचे झालेले आहेत, पण अजून ज्यांची प्रिलिम्स पास होत नाही, हे त्यांच्यासाठी आहे. त्यांना इथले सगळे प्रश्न माहिती आहेत, त्यांना हे सगळे टॉपिक माहिती आहेत, फक्त त्यांना हे माहिती नव्हतं की माझं काय चुकत होतं. आणि ते जे चुकत होतं हे ह्या 3 तासात जेव्हा तुम्ही वाचणार की नाही, तेव्हा तुमचा शब्द शब्द तुम्ही केअरफुली वाचणार. कसं? कारण तुमचं आधी चुकलेलं होतं, तुम्हाला वाचताना लगेच कळणार की अच्छा हे माझं चुकलं होतं, मग हा शब्द मला लक्षात ठेवायचा आहे. अच्छा, हे माझं चुकलं होतं, इथं राज्यपाल नाहीये, इथे राष्ट्रपती आहे, इथे 15 नंबर कलम नाही, इथे 16 नंबर कलम आहे, इथे लोकसभा नाहीये, इथे राज्यसभा आहे, इथे विधानसभा नाहीये, विधान परिषद आहे, इथे राष्ट्रपती नको होता, इथे राज्यपाल पाहिजे होता, राज्यपालाचं हे आहे, या विधेयकाचं हे आहे, ही साधी घटना दुरुस्ती होती, ही विशेष घटना दुरुस्ती होती, ह्याला निम्म्या राज्यांचं बहुमत लागतं, हे अमेरिकेकडून घेतलंय, हे संविधान आपण संविधानातलं तत्व हे आपण आयर्लंडकडून घेतलंय, हे आपण कॅनडाकडून घेतलंय, हे युकेकडून घेतलंय, पंतप्रधानांचे कलम इतकीच आहेत. हे सगळं कधी तुमचं क्लिअर होईल? जेव्हा तुम्ही हे 2 ते 3 तास इफिशियंटली तुम्ही ते प्रश्न सॉल्व्ह कराल. आणि ज्या वेळेस आपण वाचतो, वाचताना काय असतं की आपण सतत आपला जो मेंदू असतो हा कॉन्स्टंट एकाच रेंजमध्ये काम करत असतो. आपण असं करतो का वाचताना अचानकच मोठ्याने वाचायला लागतो, अचानकच हळू वाचायला लागतो, पेन्सिल हाताने घेऊन त्याच्या खाली अंडरलाईन करायला लागतो? नाही. आपण काय करतो अभ्यास करताना किंवा वाचताना, कंटिन्युअस वाचताना आपण एकाच स्पीडमध्ये एकाच फ्लोमध्ये सगळं वाचत जातो. आपण सगळे लायब्ररीत अभ्यास करतो, आपल्याला मोठ्याने वाचायची सवय नाही, आपण सगळं मनातल्या मनात वाचतो आणि ते मनातल्या मनात वाचलेलं कुठे मनात निघून जातं हेच आपल्याला दिवस संपल्यानंतर कळत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, एक आठवडा घ्या, एका आठवड्यात तुमचं ते पूर्ण विषय करा, तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होणार आहे. 100% फॉलो करा. 8 दिवसांनी बघा की तुम्हाला त्या विषयाचा किती अभ्यास झाला जो की तुमचा आधी झाला नसणार आहे, गॅरंटीने सांगते झाला नसणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही केला की एक एक आठवडा एका एका विषयाला अशा पद्धतीने 2, 3, 4, 4 आठवड्यात तुमच्या 4 विषयांची रिव्हिजन होईल. असंच करता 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 कंप्लीट ही सायकल परीक्षेपर्यंत न्यायची आहे. परीक्षेच्या 1 महिना आधी पेपर सॉल्व्ह करायचे आणि ते पेपर सॉल्व्ह करून झाले की मग आपण परीक्षेला पूर्णपणे तयार झालेलो असतो. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. पुन्हा प्रश्न वाचायचे आणि त्या प्रश्नांचेच जे टॉपिक आपले चुकले होते त्याचा आपण काय केला, सराव केला. दररोज आपण गणित बुद्धिमत्ता सॉल्व्ह केलेली आहे, जे प्रश्न आयोगाने विचारले ते आपण सॉल्व्ह केले आणि मग 100% तुमचा पूर्व परीक्षेचा निकाल यावर्षी येणारच. जर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित सगळं हे रिवाईज केलं 100% तुम्हाला चांगले मार्क मिळणार. 100% सांगते, मागच्या प्रिलिम्समध्ये जेवढे मार्क असतील त्याच्यापेक्षा 12 ते 15 मार्क 100% तुम्हाला जास्तच मिळणार या प्रिलिम्समध्ये, जितका पण तुमचा स्कोअर असेल. मला माहिती आहे तुम्ही सगळे 2 मार्काने 3 मार्काने, म्हणजे आपण सगळे 2 मार्काने 3 मार्काने 4 मार्काने 5 मार्काने इतक्याच मार्काने आपण सगळ्या परीक्षा हुकलेलो आहोत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण इथं एक्सक्यूजला कुठलीही जागा नाही. इथं फक्त काय लागतो, फक्त रिझल्ट लागतो. आपण अर्ध्या मार्काने नापास झालो तरी आपण नापासच झालेलो असतो. 50 मार्काने पण नापास झालेला आपल्यासारखा आहे आणि अर्ध्या मार्काने नापास झालेला आणि 50 मार्काने नापास झालेला दोन्ही बरोबर आहेत, कारण ते दोघंही नापास झालेत.
त्या दोघांचं पण नाव मुख्य परीक्षेत नाही आहे, त्यामुळे ते दोघं सेमच लेवलवर आहेत. मग त्यांचा अभ्यास किती काय, त्याला सगळी पुस्तकं पाठ आहेत, याचा कोणीही काहीच विचार करत नाही. इथं फक्त आणि फक्त रिझल्टच लागत असतो. 100% हे फॉलो करा, तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि 12 ते 15 मार्क गॅरंटीने तुमचे याच्यामधून वाढणार आहेत मागच्या पूर्वपरीक्षेपेक्षा. ठीक आहे. आणि आपण आपल्या ॲपवरती Madhuri Khedekar नावाचा प्ले स्टोअरला ॲप आहे, तर त्या ॲपवरती आपण संयुक्त पूर्वपरीक्षा जी आहे आपली, तर त्या संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी मागच्या जेवढे काही 20 पेपर आहेत आयोगाचे, म्हणजे ग्रुप बीचे 2017 पासून 2023 पर्यंतचे पेपर, ग्रुप सीचे 2017 पासून 23 पर्यंतचे पेपर, STI मेन्सचे पेपर, ASO मेन्सचे पेपर, अशा पद्धतीने संपूर्ण 20 प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस, जसं आत्ता आपण म्हणालो 8 दिवसांमध्ये एक विषय, तशा पद्धतीने जेवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याचं डेली तुमचं टार्गेट, त्याच्यावरचा तुमचा व्हिडिओ आणि तशा पद्धतीने जेवढे आयोगाचे 20 पेपर आलेले आहेत तर त्या सगळ्या 20 प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस करणार आहोत. म्हणजे बॅच आपली जी चालू झालेली आहे 1 फेब्रुवारीपासून आपण ती बॅच आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत. आणखीन याच्यामध्ये कसं कसं असणार आहे, तर 10 दिवस आहेत तुम्हाला एक विषय पूर्ण करण्यासाठी. आता ह्या एका विषयात ज्यावेळेस आपण विषय पूर्ण करतो तर विषय पूर्ण करताना जे आपले 20 प्रश्नपत्रिकांमध्ये जे घटक आलेले आहेत त्याच घटकांचा आपण सराव या 10 दिवसांमध्ये करणार. त्याचे संपूर्ण लेक्चर्स तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर करंटचं दररोज रात्री आपण त्याचं लाईव्ह सेशनमध्ये करंटची रिव्हिजन घेत आहोत इयरबुकची, आणि त्याचबरोबर आपण 1000 PYQ जे आहेत जे की आपण telegram वरती तिथं आपण सॉल्व्ह करून घेत आहोत. अशा पद्धतीने आपली ही जी बॅच आहे ती आपण 1 फेब्रुवारीपासून आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत. त्याची फीस जी आहे तर ती फक्त 400 रुपये एका महिन्याची फीस इतकीच आहे. त्या 400 रुपयांमध्ये तुम्ही एका महिन्यात अभ्यास करून घेऊ शकता, ते बघू शकता की हे कसं आहे, त्यानंतर तुमचं तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता. आणि नंतर मे महिन्यामध्ये संपूर्ण 1 मे महिना आपण ते 20 प्रश्नपत्रिका पुन्हा सगळ्या सॉल्व्ह करणार आहोत आणि मग 16 जूनच्या परीक्षेसाठी आपण अगदी तिथं पूर्ण तयारीनिशी आपण या परीक्षेला उतरणार आहोत. ठीक आहे, थांबूया इथे आपण. आणखीन एक गोष्ट, हे लिहून घ्या, कसं करायचं आहे, काय करायचं आहे हे लिहून घ्या आणि तशा पद्धतीने ते फॉलो करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल एवढी मला खात्री आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.